नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातल्या अबू सालेमसह 6 दोषींच्या शिक्षेबाबत विशेष टाडा न्यायालयात आजही युक्तिवाद. राष्ट्रपतीपदाबाबत शिवसेना आज आपला निर्णय जाहीर करणार, तर विरोधी पक्षांचा निर्णय गुरुवारी. दूध खरेदीच्या दरवाढीमुळे दूध संघ आणि दुग्ध व्यवसाय अडचणीत सापडण्याची भीती कृती समितीकडून व्यक्त, अनुदान देण्याची मागणी. संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज यांच्या पालख्या सासवडच्या दिशेनं मार्गस्थ. भारत आणि अफगाणिस्तान दरम्यान हवाई वाहतूक सेवा सुरू. आणि जागतिक हॉकी लीग स्पर्धेत आज भारताचा सामना नेदरलँड्सबरोबर. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. मुंबईत 1993 साली झालेल्या भीषण साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी दोषी ठरलेल्या अबू सालेम आणि मुस्तफा डोसासह सर्व 6 आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी केली जाईल असं सीबीआयनं काल विशेष टाडा न्यायालयात सांगितलं. या प्रकरणी सीबीआयनं आधी युक्तिवाद करावा अशी विनंती आरोपीच्या वतीनं करण्यात आली. मात्र आरोपीच्या वकिलांचे युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतरच आपण युक्तिवाद करू असं सीबीआयनं स्पष्ट केलं आहे. अबू सालेम, मुस्तफा डोसा, फिरोज अब्दुल रशीद खान, ताहिर मर्चंट, करीमुल्ला शेख आणि रिया सिद्दीकी या 6 जणांना न्यायालयानं 16 जूनला दोषी ठरवलं. काल विशेष टाडा न्यायालयात दोन्ही पक्षांच्या वकिलांनी शिक्षेबाबत युक्तिवाद सुरू केले. सर्व युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर या दोषींना शिक्षा सुनावण्यात येणार आहे. मुंबईत 12 मार्च 1993 रोजी विविध ठिकाणी अवघ्या 2 तासात घडवून आणलेल्या 12 बॉम्बस्फोटांमध्ये 257 निरपराधांचा बळी गेला. 713 जण गंभीर जखमी झाले, तर जवळपास 27 कोटी रुपयांच्या मालमत्तेचं नुकसान झालं होतं. या बॉम्बस्फोट प्रकरणी मुख्य आरोपी याकूब मेमन याला जुलै 2015मध्ये फासावर लटकवण्यात आलं, तर या कटाचे सूत्रधार दाऊद इब्राहिम, मोहम्मद डोसा आणि टायगर मेमन हे अद्यापही फरारी आहेत. राष्ट्रपतीपदासाठी रालोआचे उमेदवार म्हणून निवड झालेल्या रामनाथ कोविंद यांच्या नावाला अन्य काही पक्षांनी समर्थन जाहीर केलं आहे. यात बिजू जनता दल, तेलंगण राष्ट्र समिती, YSR Congress पक्ष यांचा समावेश आहे. रालोआचे घटक पक्ष असलेल्या Telugu Desam party, Lok Janshakti party, Republican party Athawale गट यांनी कालच आपला पाठिंबा जाहीर केला आहे.
या संदर्भात शिवसेनेची भूमिका आज जाहीर होण्याची शक्यता आहे. राष्ट्रपतीपदाच्या उमेदवारीबाबत विरोधी पक्षांच्या हालचालींना वेग आला असून याबाबतचा निर्णय गुरुवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. राष्ट्रपतीपदासाठी रालोआचे उमेदवार म्हणून नाव जाहीर झाल्यानंतर बिहारचे राज्यपाल रामनाथ कोविंद यांनी काल नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. यावेळी मोदी यांनी कोविंद यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. या भेटीच्या वेळी भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा हेही उपस्थित होते. दलित मतांसाठी राष्ट्रपतीपदी राज्यपाल रामनाथ कोविंद यांचं नाव पुढं केलं असेल तर आम्हाला रस नाही, राष्ट्रपती उमेदवारीबद्दल मंगळवारी निर्णय घेऊ असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. शिवसेनेच्या 51व्या वर्धापन दिनानिमित्त काल मुंबईत षण्मुखानंद सभागृहात आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. दलित समाजाच्या मतांसाठी दलित राष्ट्रपती देणार असाल तर शिवसेना पाठिंबा देणार नाही अशी घोषणाही ठाकरे यांनी केली. हिंमत असेल तर मध्यावधी निवडणुका घ्या, आम्ही तयार आहोत असे ठाकरे म्हणाले. शिवसेना सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहील आणि मराठी माणसाच्या हितासाठी लढत राहील असंही ठाकरे यांनी सांगितलं. सरकारनं दूध खरेदीच्या दरात 3 रुपये वाढ केल्यामुळे सहकारी दूध संघ आणि दुग्ध व्यवसाय अडचणीत येणार आहेत. कर्नाटक सरकारच्या धर्तीवर दूध संघांना अनुदान देणं गरजेचं आहे, मात्र अनुदानाशिवाय दूध दरवाढ केली तर सहकारी दूध संघ अडचणीत येतील अशी भीती महाराष्ट्र राज्य सहकारी दूध उत्पादक कृती समिती मुंबईचे अध्यक्ष विनायकराव पाटील यांनी व्यक्त केली आहे. कर्नाटकात दुधाचा दर 23 रुपये प्रति लिटर असून त्यात सरकार 5 रुपये अनुदान देतं, त्यामुळे तिथले सर्व दूध संघ सुस्थितीत आहेत असंही त्यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्र सरकारनं काल दुधाच्या खरेदी दरात प्रति लिटर 3 रुपये वाढ करण्याच्या प्रस्तावाला मान्यता दिली असून नवे दर उद्यापासून लागू होणार आहेत. परिणामी गायीच्या दुधाचा खरेदी दर 24 वरून 27 रुपये तर म्हशीच्या दुधाचा दर 33 वरून 36 रुपये होईल. खरेदी दरात सरकारनं वाढ केली असली तरी विक्री दरात कोणतीही दरवाढ होणार नसल्याचं सरकारनं स्पष्ट केलं आहे. जर राज्यकर्त्यांनी आणि शासकीय कर्मचाऱ्यांनी आपल्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य नीट पार पाडलं तर जनतेच्या समस्या दूर होतील आणि देशाचा विकास होईल असं भाजपा खासदार गोपाळ शेट्टी यांनी सांगितलं. मुंबई पोर्ट ट्रस्ट इथं काल मुंबईतल्या कांदिवली इथं सबका साथ सबका विकास संमेलन आयोजित केलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. विरोधक नेहमी सत्ताधाऱ्यांविरोधात आक्रमक राहून नकारात्मक बाजू लोकांसमोर मांडत असतात, म्हणून कार्यकर्त्यांनी सरकारी योजना आणि कामं लोकांसमोर मांडायला हवीत असंही ते म्हणाले.
टाळ मृदुंगाचा गजर, माऊलींच्या नामाचा जयघोष, आकाशी फडकणाऱ्या पताका, रस्त्याच्या दुतर्फा उभा असलेले भाविक अशा मंगलमय वातावरणात ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज यांच्या पालख्या आज पुण्याहून सासवडच्या दिशेनं मार्गस्थ झाल्या. काल दोन्ही पालख्यांचा मुक्काम पुण्यात होता. निर्मल वारी करण्याच्या राज्य शासनाच्या संकल्पानुसार वारीदरम्यान वारकऱ्यांसाठी फिरत्या शौचालयांची सोय करण्यात आली आहे. भारत अफगाणिस्तान दरम्यान पहिल्या मालवाहू विमानसेवेला कालपासून प्रारंभ झाला. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज आणि नागरी हवाई वाहतूक मंत्री अशोक गजपती राजू यांनी नवी दिल्ली विमानतळावर पोहोचलेल्या पहिल्या मालवाहू विमानाचं स्वागत केलं. अफगाणिस्तानचे राष्ट्रपती अशरफ घनी यांनी काबूलहून उड्डाण करणाऱ्या या मालवाहू विमानाला हिरवा झेंडा दाखवला होता. या मालवाहू विमानसेवेमुळे दोन्ही देशांमधले व्यापारी आणि आर्थिक संबंध अधिक दृढ होतील, तसंच भारत अफगाण थेट संबंधांमुळे दोन्ही देशांमध्ये संपन्नता नांदेल, यासाठी अफगाणच्या राष्ट्रपतींचे आभार मानतो असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या ट्विटर संदेशात म्हटलं आहे. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात अशरफ घनी यांच्या भारत दौऱ्यादरम्यान या मालवाहू विमानसेवेबाबतचा निर्णय घेण्यात आला होता. रस्ते मार्गानं व्यापार करण्यासाठी दोन्ही देशांना पाकिस्तानमधूनच एकमेव भूमार्ग उपलब्ध होता. मात्र पाकिस्तानच्या आडमुठेपणामुळे भारताच्या माल निर्यातीला मज्जाव होता, तर अफगाणिस्तानला मर्यादित मालाची वाहतूकच करता येत होती. गोंदिया जिल्ह्यात यंदाच्या वर्षी 30 ते 32 सारस पक्षी आढळून आले आहेत. गेल्या वर्षी सुमारे 37 सारस पक्षी आढळून आले होते. 10 ते 15 जून दरम्यान 36 पथकांनी शास्त्रीय पद्धतीनं गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यात ही गणना केली. सारस पक्ष्यांचं अधिवासाचं क्षेत्र घटतंय आणि धान पिकावर होणाऱ्या कीटकनाशकाच्या अतिवापरामुळे त्यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण होऊ शकतो अशी चिंता पक्षीतज्ञांनी व्यक्त केली आहे. पशुपक्षी पाळणारे, त्यांची आवड असणारे अनेक लोक आपल्या आजूबाजूला आढळतात, पण पक्ष्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण जीवनकहाणीचा जिव्हाळ्यानं अभ्यास करणारे पक्षीतज्ञ डॉक्टर सलीम अली यांची आज पुण्यतिथी. वयाच्या 10व्या वर्षापासूनच रानावनात भटकण्याची आणि पशुपक्ष्यांचं जीवन न्याहाळण्याची आवड त्यांच्यात निर्माण झाली. या बिनाभिंतीच्या शाळेचे ते अभ्यास विद्यार्थी झाले. पक्ष्यांच्या जीवनावरचा त्यांचा प्रबंध प्रकाशित झाला असून भारतातील पक्षी, पाकिस्तान आणि भारतातील पक्षी जीवन इत्यादी त्यांची पुस्तकं प्रसिद्ध आहेत. मनात आणि जीवनात केवळ पक्ष्यांचा ध्यास घेऊन आयुष्यभर प्रयत्नशील राहिलेले डॉक्टर सलीम अली राज्यसभेचे सदस्यही झाले. तसंच अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं. बर्डमॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॉक्टर सलीम अली यांना सलाम.
लंडनमध्ये सुरू असलेल्या जागतिक हॉकी लीग स्पर्धेत आज भारताची गाठ नेदरलँड्सबरोबर पडणार आहे. या स्पर्धेच्या ब गटात आतापर्यंत स्कॉटलंड, कॅनडा आणि पाकिस्तानवर दणदणीत विजय मिळवत साखळीत अव्वल स्थान मिळवलेल्या भारतीय संघाचं मनोधैर्य कमालीचं उंचावलं आहे. नेदरलँड्सनंही साखळी सामन्यांमध्ये स्कॉटलंड आणि पाकिस्तानला नमवलं असून आज विजयाची हॅट्रिक करण्याचा त्यांचा इरादा असेल. एकंदरीत दोन बलाढ्य संघांमधला आजचा सामना रंगतदार होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. येत्या 24 तासात विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. तर दक्षिण कोकणात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. हवामान जाणून घेतलं, आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातल्या अबू सालेमसह 6 दोषींच्या शिक्षेबाबत विशेष टाडा न्यायालयात आजही युक्तिवाद. राष्ट्रपतीपदाबाबत शिवसेना आज आपला निर्णय जाहीर करणार, तर विरोधी पक्षांचा निर्णय गुरुवारी. दूध खरेदीच्या दरवाढीमुळे दूध संघ आणि दुग्ध व्यवसाय अडचणीत सापडण्याची भीती कृती समितीकडून व्यक्त, अनुदान देण्याची मागणी. संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज यांच्या पालख्या सासवडच्या दिशेनं मार्गस्थ. भारत आणि अफगाणिस्तान दरम्यान हवाई मालवाहतूक सेवा सुरू. आणि जागतिक हॉकी लीग स्पर्धेत आज भारताचा सामना नेदरलँड्सबरोबर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.